आजच्या व्हिडिओमध्ये आपण कच्च्या पपईचे वडे बनवणार आहोत. तर कच्च्या पपईचे वडे बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो कच्ची पपई किसून घेतलेली आहे आणि बघू शकता ठोकळ किसून घेतलेली आहे. त्याचबरोबर पपई किसून झाल्यानंतर आपल्याला त्यामधलं पाणी वगैरे काहीच काढायचं नाही आहे, कारण पपईमध्ये पाणी कमीच असते. आता त्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तर मी ते अर्धा किलो पपईसाठी एक पाव तांदळाचं पीठ घेतलेली आहे आणि आपल्याला हा पीठ थोडं थोडं करून टाकायचं आहे. त्याचबरोबर आता मी इथे थोडं लसूण व जिरा ठेचून घेतलेली आहे, तो टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर सहा सात मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्या पण आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहेत. थोडं कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर छान असं बारीक कापून घ्यायचं आहे आणि जास्त प्रमाणात कोथिंबीर घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपण यामध्ये तीळ टाकून घेऊया. मी हे तीळ धुवून घेतलेली होती म्हणून तुम्हाला ओले ओले दिसत असणार. तर बघू शकता हे तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि तीळ पण थोडे जास्त प्रमाणात घ्यायचे आहेत, म्हणजे दोन ते तीन चमचे तीळ घेऊ शकता तुम्ही. त्याचबरोबर आता आपल्याला याच्यामध्ये थोडी हळदी पावडर टाकायची आहे. अर्धा चमच हळदी पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे दीड चमच टाकत आहे, म्हणजे एक चमच आणखीन थोडासा. त्यानंतर आता आपल्याला लाल मिरची पावडर टाकायचं आहे. तर लाल मिरची पावडर मी इथे अर्धा चमचच टाकत आहे, कारण ऑलरेडी आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. लाल मिरची पावडर टाकल्यानंतर आता यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. त्याचबरोबर जो आपण एक पाव तांदळाचं पीठ घेतलेला आहे तो पूर्ण याच्यामध्ये टाकायचा आहे थोडं थोडं करून आणि याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे पोळ्यांसाठी आपण कणिक भिजवतो त्याच प्रकारे पण थोडं सॉफ्ट भिजवून घ्यायचं आहे. आणि इकडे बघू शकता मी एका पॉलिथिनला तेल व पाणी लावून ठेवलेली आहे. त्याचबरोबर हाताला पण पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर आधी आपण एक एकच बनवून घेऊया. तर बघू शकता मी एक गोळा बनवून घेतलेली आहे. पोळीच्या गोळ्यापेक्षा थोडा लहान गोळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या गोळ्याचा आपल्याला वडा बनवायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे गोल आकाराचे वडे बनवायचे आहेत आणि साईज तुमच्यावर आहे. जर तुम्हाला थोडा मोठ्या साईजचे वडे बनवायचे आहेत तर तुम्ही मोठा गोळा बनवा. तर बघू शकता या प्रकारे मी हे तीन वडे बनवून घेतलेली आहे. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर गॅस स्लो करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे वडे तेलामध्ये सोडायचे आहेत.
स्लो गॅसवरतीच सर्व वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर गॅस मीडियम करायची आहे आणि यांना फ्राय होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत, यांचा कलर चेंज होत आहे. आता आणखीन काही वेळ यांना छान असं फ्राय होऊ देऊया. बघू शकता आणि या प्रकारे अलटून पलटून दोन्ही बाजूने छान असं यांना फ्राय करून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हे वडे छान असे फ्राय झालेले आहेत. कलर बघू शकता, या प्रकारे कलर होईपर्यंत मीडियम गॅसवरती आपल्याला हे वडे फ्राय करायचे आहेत. आता आपण हे वडे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता एकदम परफेक्ट वडे बनलेले आहेत. बघू शकता आपण हे वडे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि किती छान असे क्रिस्पी बनलेले आहेत. त्याचप्रकारे आतमधून छान असे सॉफ्ट बनतात हे वडे. आता याच प्रकारे आपण सर्व वडे बनवून घेऊया. सर्व वडे बनवून झालेले आहेत. मी तुम्हाला आता एक वडा तोडून दाखवत आहे. बघू शकता आतमध्ये किती छान सॉफ्ट आणि बाहेर क्रिस्पी झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूपच चविष्ट लागतात हे कच्च्या पपईचे वडे. एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.